बापरे, डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे, इकडच्या लोकांकडे पाठ होते, म्हणून दोघांकडे तोंड असलं पाहिजे, म्हणून पोझिशन बदलली. इथं आज आपल्या राज्याचे मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार दादासाहेब भुसे साहेब हे इथं आले होते. आपल्याला त्यांनी चर्चेला बोलवलं आणि चर्चेच्या शेवटी काही मार्ग याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न केला. स्वतः भुसे साहेबांनी स्वतःवरती जबाबदारी घेतलेली आहे. आतापर्यंत असा वैयक्तिक कोणी ही जबाबदारी घेत नव्हतं. सरकार म्हणून मागच्या वेळेस दोन वेळेस आपल्याला आश्वासनं दिली आणि बरेच प्रश्न तसेच लोंबकळत पडले. आता आपल्या ह्या ज्या 10 मागण्या होत्या, त्या 10 मागण्यांचा निवेदन आपण सरकारला दिलं. 25 तारखेला भुसे साहेबांच्या समवेत कलेक्टर ऑफिसमध्ये आपली मीटिंग झाली. त्यानंतर 27 तारखेला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे काही संबंधित मंत्री आहेत, त्यांच्याबरोबर भुसे साहेबांसह दुसरी मीटिंग झाली. त्याच्यानंतर 1 तारखेला शुक्रवारी पुन्हा अजून विधानमंडळामध्ये तिसरी मीटिंग झाली आणि ह्या मीटिंगमध्ये जे काही चर्चा होत होती ती काही आम्हाला पटत नव्हती आणि म्हणून दिवस वाढत होते. सामान्य माणूस, हातावर जगणारा, फार लांब लांब असलेली माणसं आपले हे प्रश्न सोडवण्यासाठी काम सोडून इथं आलेले आहेत. त्या लोकांचा पोटापाण्याचा प्रश्न पण विचारात घेणं महत्वाचं होतं.
थांब रे, आम्ही उनला नाही ना. मंगेश, कॅमेरा बदल.